आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे
आणि मी श्रद्धा मुखेडकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. रब्बी पिकांसाठीच्या किमान हमीभावात वाढ करायला केंद्र सरकारची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ. जनधन खातेधारकांना इंटरनेट आणि मोबाईल बँकिंग सुविधा मोफत मिळणार. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, आर्थिक वृद्धी दर वाढण्याचाही अंदाज. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायत निवडणुकींसाठीची प्रारूप मतदार यादी येत्या आठ तारखेला प्रसिद्ध होणार. आणि दिवाळीच्या काळात प्रस्तावित दहा टक्के भाडेवाढ एसटी महामंडळाकडून रद्द.
रब्बी पिकांसाठी किमान हमी भावात वाढ करण्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीनं मंजुरी दिली. सर्वाधिक वाढ करडईच्या भावात झाली असून आता त्याला सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळेल. त्याखालोखाल मसुराच्या दरात वाढ झाली आहे. मसुराला तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल. गव्हाला प्रति क्विंटल एकशे साठ रुपये तर बाजरीला एकशे सत्तर रुपये दर वाढवून मिळाला आहे. त्यामुळे गव्हाला दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि बाजरीला एक हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर मिळेल. हरभऱ्याला दोनशे पंचवीस रुपये तर मोहरीला अडीचशे रुपये दरवाढ मिळाली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या इतर निर्णयांविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भर होण्यासाठी विशेष अभियान राबवण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. याकरता आगामी सहा वर्षांसाठी अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद असेल. माहिती आणि प्रसारण मंत्र्यांनी या निर्णयाची माहिती दिली.
आज ग्यारह हज़ार चार सौ चालीस करोड़ रुपीस के आउटले के साथ आत्मनिर्भर बनना पल्सेस में, ये एक नया मिशन चालू किया जा रहा है. छह साल के इस मिशन में कई सारे नए इनिशिएटिव लिए जाएंगे. सबसे पहले प्रोडक्टिविटी बढ़ाना, पल्सेस का बेटर सीड लेना. दूसरा, पल्स कल्टीवेशन में एरिया को बढ़ाना. अभी दो सौ पचहत्तर लाख हेक्टेयर है, उसको पैंतीस लाख हेक्टेयर ऐड करके तीन सौ दस लाख हेक्टेयर तक पहुंचना. थर्ड, कंप्लीट वैल्यू चेन पे काम करना.
दोन हजार तीस एकतीस पर्यंत डाळीचं उत्पादन साडेतीनशे लाख टन करण्याचं उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना सुधारित बियाणं, गोदामं आणि खरेदी हमी अशा सुविधा देण्यात येतील. कीटक प्रतिरोधक्षम आणि हवामानातल्या बदलांमध्ये टिकून राहणाऱ्या डाळींच्या नवीन जातींची लागवड करण्याला प्रोत्साहन दिलं जाईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना तीन टक्के महागाई भत्ता देण्याच्या प्रस्तावाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. हा भत्ता गेल्या एक जुलैपासून लागू होणार असून त्याचा लाभ सुमारे एकोणपन्नास लाख वीस हजार कर्मचारी आणि अडुसष्ट लाख सत्तर हजार निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. देशभरात सत्तावन्न नवीन केंद्रीय विद्यालय सुरू करण्यासाठी पाच हजार आठशे बासष्ट कोटी रुपयांच्या तरतुदीला आजच्या बैठकीत मान्यता मिळाली. ज्या जिल्ह्यांमध्ये एकही केंद्रीय विद्यालय नाही तिथं वीस केंद्रीय विद्यालय सुरू करणार असल्याची, तसंच आकांक्षित जिल्ह्यांमध्ये चौदा, नक्षल प्रभावित भागात वीस आणि ईशान्येकडच्या राज्यात पाच केंद्रीय विद्यालय सुरू होणार असल्याचं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं.
या शाळांसाठी शिक्षकांची चार हजार सहाशे पदं नव्यानं निर्माण केली जातील असं सांगून ते म्हणाले की सुमारे सत्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे.
जनधन योजनेतल्या खातेधारकांना मोबाईल आणि इंटरनेट बँकिंग सुविधा मोफत उपलब्ध करून देण्याची घोषणा रिझर्व्ह बँकेनं केली आहे. पतधोरण आढावा समितीच्या निर्णयांची माहिती देताना गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज MUMBAI त ही घोषणा केली. या निर्णयांविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
रेपो दर साडेपाच टक्के, बँक दर पावणे सहा टक्के आणि स्टँडिंग डिपॉझिट फॅसिलिटी दर सव्वा पाच टक्क्यांवर ठेवायला पतधोरण आढावा समितीनं एकमतानं मंजुरी दिली. खाद्यपदार्थांच्या दरात झालेली घसरण आणि जीएसटीमधल्या कपातीमुळे महागाई आटोक्यात असल्यानं दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितलं. आगामी काळात महागाई दर घसरून दोन पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा अंदाजही रिझर्व्ह बँकेनं वर्तवला आहे. चांगला मान्सून, खरीपात चांगली झालेली पेरणी, धरणांमध्ये असलेला पुरेसा पाणीसाठा, जीएसटीच्या दरांमधली कपात यासह इतर अनेक कारणांमुळे देशाचा आर्थिक वृद्धी दर चालू आर्थिक वर्षात सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं वर्तवला आहे. यामुळे हा दर साडेसहा टक्के राहील असं रिझर्व्ह बँकेनं ऑगस्ट महिन्यात म्हटलं होतं. ग्राहकांच्या सोयीसुविधा, बँकिंग क्षेत्र मजबूत करणं, कर्जपुरवठा वाढवणं, व्यवसाय सुलभता, परकीय चलन व्यवहार आणि रुपयाचं आंतरराष्ट्रीयकरण याला चालना देण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं बावीस नवे निर्णय आज जाहीर केले. त्यानुसार किमान शिलकीची मर्यादा नसलेल्या बँक खातेधारकांना मोबाईल आणि डिजिटल बँकिंगसह आणखी काही सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. बँका आणि वित्तीय संस्थांमधले अंतर्गत लोकपाल आणखी सक्षम करण्याच्या सूचना रिझर्व्ह बँकेनं दिल्या आहेत. याशिवाय रिझर्व्ह बँकेची लोकपाल यंत्रणा आणखी सक्षम करून त्यात ग्रामीण सहकारी बँकांचा समावेश केला जाईल असं गव्हर्नर म्हणाले. कर्जपुरवठा वाढावा यासाठी विविध उपायही त्यांनी आज जाहीर केले. त्यानुसार नोंदणीकृत कर्जरोखे आणि समभागाच्या बदल्यात मिळणारं कर्ज तसंच I P O खरेदीसाठी मिळणारं कर्जही वाढणार आहे. बँकांसाठी जाहीर केलेल्या विविध उपाययोजनांमध्ये बेसल तीन नियमात एक एप्रिल दोन हजार सत्तावीसपासून सुधारणा करणं याचाही समावेश आहे. भारताबरोबर व्यापार करू इच्छिणाऱ्या भूतान, नेपाळ आणि श्रीलंकेतल्या नागरिकांना या व्यापारासाठी भारतीय रुपयात कर्ज देण्याची परवानगी रिझर्व्ह बँकेनं दिली आहे. सध्या रिझर्व्ह बँक केवळ अमेरिकन डॉलर, पाऊंड, युरो आणि जपानी येनचे परकीय चलन विनिमय दर प्रसिद्ध करतं. आता भारताचा व्यापार असणाऱ्या आणखी काही देशांचे दरही प्रसिद्ध करणार आहे.
राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सदस्यपदाच्या तसंच थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी येत्या आठ तारखेला प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यावर येत्या तेरा तारखेपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी येत्या अठ्ठावीस तारखेला जाहीर केली जाईल, असं राज्य निवडणूक आयोगानं कळवलं आहे.
राज्यातल्या बत्तीस जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांकरता सदस्यपदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी येत्या तेरा तारखेला सोडत काढली जाणार आहे. त्यानंतर प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध केली जाईल. त्यावर चौदा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत हरकती आणि सूचना दाखल करता येतील.
त्यांचा विचार करून तीन नोव्हेंबरला शासन राजपत्रात अंतिम आरक्षण प्रसिद्ध केलं जाईल, असं राज्य निवडणूक आयोगानं कळवलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीच्या काळात प्रस्तावित असलेली दहा टक्के भाडेवाढ एसटी महामंडळानं रद्द केली आहे. या भाडेवाढीतून महामंडळाला तीस कोटी रुपयांचा महसूल मिळतो. मात्र राज्यातली पूरस्थिती लक्षात घेऊन यंदाची भाडेवाढ रद्द केल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेत नोकरी मिळालेल्या पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांना येत्या चार तारखेला नियुक्तीपत्र प्रदान केली जाणार आहेत. यामुळे अनुकंपा भरतीचा एक मोठा अनुशेष संपुष्टात येणार आहे. याचवेळी एम पी एस सीद्वारे निवड झालेल्या पाच हजार एकशे बावीस उमेदवारांनाही नियुक्तीपत्र दिली जाणार आहेत. त्यामुळे एकाच दिवशी दहा हजार तीनशे नऊ उमेदवार शासकीय नोकरीत दाखल होतील. नियुक्तीपत्र देण्याचा मुख्य कार्यक्रम MUMBAI त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होईल, तर पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र वितरित करतील.
नागपूर ते चंद्रपूर या दोनशे चार किलोमीटर लांबीच्या चारपदरी सिमेंट काँक्रीट महामार्गाला मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीनं मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांच्या अध्यक्षतेखाली आज या समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय झाला. या प्रकल्पासाठी एकूण दोन हजार तीनशे त्रेपन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येणार आहे. चंद्रपूर ते मूल दरम्यान महामार्ग निर्मितीचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या.
उद्या साजऱ्या होणाऱ्या विजयादशमीच्या निमित्ताने विविध राजकीय पक्ष तसंच संघटनांकडून दसरा मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा उद्या नागपूर इथे रेशीम बागेत होत असून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा उद्या MUMBAI त शिवाजी पार्क इथे होत आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा MUMBAI त गोरेगाव इथे नेस्को मैदानावर होणार आहे. दसरा मेळावा हे शक्तीप्रदर्शन नसून शेतकऱ्यांची सेवा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. बीड इथे भगवानगडावर दसरा मेळावा होणार असून या मेळाव्याला राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे संबोधित करणार आहेत. तर बीड जिल्ह्यातच नारायणगड इथेही दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याला मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे उपस्थित राहणार आहेत.
एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी नागपूर दीक्षाभूमी पंचशील ध्वजांनी सजली आहे. काल रात्रीपासूनच देशाच्या कानाकोपऱ्यातून अनुयायांचं आगमन सुरू झालं आहे. त्यांच्यासाठी ठिकठिकाणी भोजनदान, पिण्याचं पाणी, मार्ग दाखवण्यासाठी सूचना फलक, सावलीसाठी मंडप तसंच रात्रीच्या निवाऱ्याची सोय प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांनी केली आहे.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण दीक्षाभूमी परिसरात सीसीटीव्ही, वॉच टॉवर आणि पोलीस दलही जागोजागी तैनात केलं आहे. दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम कालपासूनच सुरू झाले आहेत. मुख्य सोहळा उद्या होणार आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती स्मारकाला अभिवादन केलं.
सेवा पर्व या विशेष मालिकेत भारताने संकटकाळात सीमांच्या मर्यादेपलीकडे जाऊन केलेल्या मदतीविषयी आपण जाणून घेणार आहोत.
जगभरातल्या विविध देशांना संकटकाळात भारतानं सातत्यानं मदत पुरवली आहे. त्यात साथीच्या आजारांपासून ते नैसर्गिक संकटांचा समावेश आहे. या आपत्तींचं निवारण करण्यासाठी भारतानं वेळोवेळी वैद्यकीय मदत, साधनसामग्रीचा पुरवठा आणि तज्ज्ञ मनुष्यबळ यांचा पुरवठा केला आहे. गेल्या पाच वर्षात भारतानं दीडशेहून अधिक देशांमध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून मदत पोहोचवली आहे. कोविड काळात भारताने लसींचा पुरवठा केला होता. याविषयी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले,
साथियों, दुनिया में कोई भी मुश्किल आती है तो भारत विश्व बंधु के तौर पर फर्स्ट रिस्पॉन्डर बनकर वहां पहुंचता है. आपको कोरोना का समय याद होगा, उस समय दुनिया में कितना हाहाकार मचा था. हर देश वैक्सीन के लिए परेशान था और संकट की उस घड़ी में भारत ने ठाना कि ज्यादा से ज्यादा देशों को वैक्सीन दी जाएगी.
युक्रेनमधलं ऑपरेशन गंगा, सुदानमधलं ऑपरेशन कावेरी आणि इस्रायलमधलं ऑपरेशन अजयपर्यंत भारताने विविध प्रकारे फक्त भारतीयच नव्हे तर परदेशी नागरिकांनाही मदतीचा हात दिला आहे.
घातपात घडवून आणण्याच्या उद्देशानं टेहळणी करणाऱ्या एका नक्षल समर्थकाला पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलानं गडचिरोली इथून अटक केली आहे. सैनू उर्फ सन्नू अमलू मट्टामी असं त्याचं नाव आहे. सैनू याचा अनेक गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे. तसंच सत्तावीस ऑगस्ट रोजी पोस्टे कोठी हद्दीतल्या कोपरशी फुलनार जंगल परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीतही त्याचा भाग होता असं उघड झालं आहे.
अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाने आज बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाईत मोर्चा काढला. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत करावी, खरडून गेलेल्या जमिनीसाठी अडीच लाख रुपये मदत करावी, शेतमजुरांना आर्थिक मदत द्यावी, विद्यार्थ्यांचं शालेय शुल्क माफ करावं आदी मागण्या आंदोलकांनी केल्या. धुळ्यात सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेनं आज मोर्चा काढला. कापसावरील आयात शुल्क पूर्ववत करावं, दूध, सोयाबीन, तूर या पिकांसाठी किमान हमीभाव कायदा लागू करावा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, गायरान आणि इतर पडीक जमिनीवरील कसणाऱ्यांचा हक्क मान्य करावा आदी मागण्या आंदोलकांनी केल्या.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करावं या मागणीसाठी आज नांदेड जिल्ह्यात मुदखेड तसंच सोलापूर, लातूर आणि वाशिम इथं आंदोलन करण्यात आलं. धनगर आंदोलकांनी मुदखेड इथं रास्ता रोको आंदोलन केलं. तसंच जालना इथं सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला. सोलापूर विजापूर महामार्ग रोखत आंदोलकांनी घोषणाबाजी केली. तसंच लातूरमध्ये लातूर अंबाजोगाई आणि वाशिममध्ये वाशिम पुसद मार्गावर चक्काजाम आंदोलन केलं.
पालघर जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांच्या सभापतीपदासाठीचं आरक्षण आज जाहीर करण्यात आलं. त्यानुसार पालघर पंचायत समितीचं सभापतीपद इतर मागासवर्ग वसई, मोखाडा, डहाणू आणि विक्रमगड अनुसूचित जमाती महिला, तर तलासरी, जव्हार आणि वाडा पंचायत समिती सभापतीपद अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. रब्बी पिकांसाठीच्या किमान हमीभावात वाढ करायला केंद्र सरकारची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ. जनधन खातेधारकांना इंटरनेट आणि मोबाईल बँकिंग सुविधा मोफत मिळणार. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे. आर्थिक वृद्धी दर वाढण्याचाही अंदाज व्यक्त. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायत निवडणुकींसाठीची प्रारूप मतदार यादी आठ तारखेला प्रसिद्ध होणार. आणि दिवाळीच्या काळात प्रस्तावित दहा टक्के भाडेवाढ एस टी महामंडळाकडून रद्द. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.